तारदाळ ग्रामपंचायतच्या वतीनं महिलांसाठी मोफत संगणक प्रशिक्षण कार्यशाळा संपन्न. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ ग्रामपंचायतीच्या वतीनं जागतिक महिला दिनाचं औचित्य साधत महिलांसाठी नव्वद दिवसाचे मोफत संगणक प्रशिक्षण कार्यशाळा नुकतीच संपन्न झाली. या कार्यशाळेचा सदिच्छा समारोप मंगळवारी तारदाळ ग्रामपंचायत येथे पार पडला. यावेळी संगणक प्रशिक्षण लाभार्थींना प्रमाणपत्र वाटप करण्यात आले.
जागतिक महिला दिनाचा औचित्य साधत तारदाळ ग्रामपंचायत यांच्या वतीने आयोजित व आदिती कॉम्प्युटर खोतवाडी यांच्या सहकार्याने तारदाळमधील महिलांना नव्वद दिवसाचे मोफत संगणकीय प्रशिक्षण हा स्तुत्य उपक्रम राबवण्यात आला. यासाठी तारदाळमधील पन्नासहून अधिक महिलांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला होता. यामध्ये आदिती कॉम्प्युटरचे प्रशिक्षक सचिन कांबळे यांनी महिलांचे संगणक कौशल्य वाढावे, संगणकाचे बेसिक ज्ञान, शासकीय अर्ज करण्याची माहिती, आधार कार्ड नोंदणी, शासकीय योजनांची माहिती आदी अभ्यासक्रमाची या प्रशिक्षणाद्वारे माहिती देत उत्तमरित्या प्रशिक्षण पूर्ण केलं. या कार्यशाळेच्या सदिच्छा समारोप तारदाळ ग्रामपंचायत येथे मंगळवारी सकाळी नुकताच पार पडला. यावेळी सरपंच सौ पल्लवी पवार, दीपाली कोराणे, मालुबाई चौगले यांच्या हस्ते महिलांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. यावेळी अनेक महिलांनी संगणक म्हणजे काय हे आम्हाला माहीत नव्हते, मात्र आता संगणकाच्या प्रत्येक गोष्टीची माहिती आम्हाला या प्रशिक्षणातून मिळाली. यामुळेच आम्ही आता आमच्या मुलांना संगणकाचे महत्त्व पटवून देत आहे. तसेच त्यांना देखील संगणक येणं ही काळाची गरज असून त्या माध्यमातून त्यांनी देखील या प्रगत ज्ञानाचा स्वीकार करावा असं मत महिलांनी व्यक्त करीत मोफत संगणक प्रशिक्षण हा स्तुत्य उपक्रम तारदाळ ग्रामपंचायतीने राबवल्याबद्दल ग्रामपंचायतीचे आभार मानले. यावेळी सरपंच विशाल कुंभार, मुख्याध्यापक अशोक भुजवडकर, ग्रामपंचायत सदस्य सूरज कोळी, रणजित पवार, रमेश नर्मदे, गजानन पाटील, अशोक चौगले, सतीश नर्मदे, दीपक पोवार, अंकिता एनपे, वर्षाराणी पोवार, आशाराणी पाटील, सुनीता पाटील, वनिता पाटील, अनुराधा नलवडे, प्रतीक्षा भुयेकर, दीपिका जाधव, सोनम शिंदे, आशा सूर्यवंशी, अश्विनी पाटील, राजश्री पाटील, आरती राजगणे यांच्यासह अनेक महिला उपस्थित होत्या. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.